काय नाही, काय खेळा नाही त्याला, काय सगळं पाहून आणलेलं.
आता काय लावायचं त्याला? हळद आणि हे लावायचं का?
हळद नाही, लोणचं आहे का आंब्याचं?
आंब्याचं लोण तुम्ही म्हणलात ना आणतो घरून, नाही तर मग मी आणला असताना राव.
आंब्याचं लोणचं बघा.
आहे का लोणचं घरी?
आहे पण आता.
जा पळा.
या घेऊन.
तोपर्यंत घासतो आम्ही.
10-15 फोडी का थोडं पातळ आणायचं जरा?
बघा.
आणा चांगलं मोठं आणा, मोठीच.
नसं कसं काय पडलं?
सोडू का?
नाही, ते गट्टू आहे ना तिथं आहे. दुसरं घ्या ना. मग नाही.
टेस्ट लागते का रे? थोडीफार टेस्ट लागत असेल ना?
हो.
आंबट चिंबट काही?
लागत आहे. बापरे.
जिभेला बी तकलीफ आहे.
आपण आहोत बीडच्या जेलच्या या परिसरामध्ये, जी काही शेती आहे या शेतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून या शेतीमध्ये राबणारे सरकारी दोन बैल होते. गेल्या अनेक दिवसापासून या शेतीमध्ये या सरकारी बैलांनी मेहनत घेत लॉकडाऊनच्या काळामध्ये जे काही कैदी बांधव आहेत त्यांना याच शेतीमधला भाजीपाला बैलांच्या मेहनतीच्या जोरावर लॉकडाऊनमध्ये भरपूर त्यांना खायला मिळाला. त्यातला एक बैल आज त्याचं दुःखद निधन झालं आहे, कारण वृद्धापकाळानं गेल्या अनेक दिवसापासून म्हातारपणाकडं त्याची वाटचाल सुरू होती आणि आज त्याचं दुःखद निधन झालं. गेल्या 12-13 दिवसापासून दुखत असल्यानं त्याच्यावर सर्वतोपरी उपचार केले, डॉक्टरांचे प्रयत्नसुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आले. कैदी बांधवाच्या मदतीनं सुद्धा कर्मचाऱ्यांनी जी काही सर्व त्याला काही औषध पुरवठा असेल त्याची निगा राखण्याचं काम नक्कीच केलं पाहायला मिळालं. या ठिकाणचे झेल शेती पाहणारे दातीर सर यांनीसुद्धा रात्रंदिवस त्याच्याकडे बारीक लक्ष ठेवत त्याच्या आरोग्यात सुधारणा होईल ही आशा मनामध्ये धरून त्याच्यावर उपचारसुद्धा केले. मात्र आज या घडीला त्याचा मृत्यू झाला आहे. आपल्या पाठीमागं दुसरा जी काही बैल आहे तो त्याचा साथीदार आता तो एकटाच पडला आहे. मात्र या ठिकाणी नक्कीच कर्मचारी असतील, अधिकारी असतील, जे काही सरकारी बैल आहे तो गेल्यानं नक्कीच या ठिकाणी दुःख तर सर्वांनाच आहे. मात्र त्याच्यावर आता जी काही सरकारी यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या माध्यमातून अंत्यसंस्कारसुद्धा करण्यात येत आहेत. तर तत्पूर्वी जी काही बैल आहे त्याचं पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्यामार्फत PM सुद्धा करण्यात आलं आहे आणि आता त्याचा अंत्यविधी या ठिकाणी या परिसरात पार पडतोय.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
आजू तुझ्या साथीदार लाव हात हा टाका.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क: शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.